बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक ग. वा. बेहरे लिखित कादंबरी एका किनाऱ्याची सरिता, प्रकरण 9. तो सारा दिवस फार घाईत गेला. उल्हासनं आपले सर्व क्लायंट्स आणि हितसंबंधी यांची चाचणी घेतली आणि त्याच्या लक्षात आलं की आपल्याजवळ फारच थोडा बिझनेस शिल्लक आहे. एवढ्या बिझनेसमध्ये ऑफिसचा हा एवढा पसारा निभावणं कठीण आहे. अर्थात अगदी आजच्या आजच खर्च कपातीसंबंधी पावले टाकायला नको असली तरी फार अमूलाग्र असा विचार मात्र करायला हवा हे त्याच्या लक्षात आलं. हा केवळ नफा तोट्याचा प्रश्न नव्हता, कारण अगदी बसून खाल्ले असते तरीही 10-20 वर्षे उल्हासला ददात पडली नसती. प्रश्न होता प्रतिष्ठेचा आणि गुर्जरांसारख्या माणसाशी मुकाबला करण्याचा. यश हवं होतं ते मस्तवाल माणसाची रग जिरवण्यासाठी. सर्वनाश पत्करायची तयारी ठेवली होती ती एका हुकुमशहाचा नक्षा जिरवण्यासाठी. पण आहे ह्या स्थितीत धंद्यात मिळवलेली प्रतिष्ठा टिकवणे मात्र फार कठीण आहे अशा निर्णयाप्रत तो येऊन ठेपला. आता फक्त आशा एकच होती, ती म्हणजे रविवारच्या भेटीत मिस सॉलोमन काय सांगते याची. संध्याकाळी कॉफीचा कप समोर ठेवून उल्हास विचार करत होता. या फत्तरी भिंतीत कोठे फट सापडते किंवा काय हे तो पाहत होता. गुर्जरांच्या हातून काही गुन्हा घडला असेल का? सॉलोमनच्या आई-वडिलांच्या अपघाती मृत्यूचा तपशील मिळू शकेल का? आणि त्या विचाराने तो एवढा झपाटला आणि त्याने बाळ कानिटकरला फोन जोडला. एव्हाना सरिताने बाळला सारे सांगितले असेल याची त्याला खात्री होतीच. आणि आपल्याला हवी असलेली माहिती बाळशिवाय कोण देऊ शकेल? ट्रंक डिपार्टमेंटमधील वशिल्यामुळे फोन ताबडतोब मिळाला आणि बाळचा परिचित आवाज त्याच्या कानावर आला. त्याने सुस्कारा सोडला. औपचारिक बोलणे संपताच तो म्हणाला, सरिता भेटली असेलच? हो, कळले सारे. मोठी बिलामतच आलेली दिसते. पुढे काय करणार का? उघड आहे. तरी पण फाईट. काय वाटेल ते झालं तरी गुर्जरांची खोड मोडलीच पाहिजे. आणि बाळ, या कामात मला तुझी मदत पाहिजेच पाहिजे. गुर्जरांचा सारा पूर्व इतिहास आपण मिळवला पाहिजे. गुर्जरांच्या आयुष्यात असं काहीतरी रहस्य मिळेल की ज्याच्या बळावर त्यांचे सारे सामर्थ्य खच्ची करता येईल. अर्थात हे काम सोपं नाही.
मामला मोठ्या कावेबाज माणसाशी आहे. मला एक शंका आहे बाळ. मी सॉलोमन आणि नानासाहेब गुर्जर यांचे केवळ धनी आणि नोकर एवढंच नातं नसावं. नानासाहेबांच्याकडे सॉलोमनचा बाप नोकरीला होता. त्याचा अपघाती मृत्यू झाला. सॉलोमन वारला त्यावेळी ही त्याची मुलगी जन्मालाही आली नव्हती. पुढे एक दोन वर्ष गेल्यावर त्या मुलीची आईही वारली. तीही तशाच अपघाताने वारली. अर्थात यासंबंधी पुरावा माझ्याजवळ काही नाही. सॉलोमनकडून कळलेली ही एवढीच माहिती आहे. एकतर काहीतरी रहस्य माहीत असल्यामुळे नानासाहेबांनी या माणसांचा काटा काढला असला पाहिजे किंवा त्या दोघांपासून नानासाहेबांना काहीतरी धोका उत्पन्न झाला असला पाहिजे. या सर्व प्रकरणांची जास्तीत जास्त माहिती मिळव. नानासाहेबांच्या हातून आणखी एक दुष्कृत्य घडल्याची वदंता कानावर येत असते. त्यांचा भाऊ देवदत्त आणि त्यांची वहिनी यांनीही आत्महत्या केली असं म्हणतात. नानासाहेबांच्या जुलमी आणि अन्यायी वागणुकीला चिडून त्याने आत्मघात करून घेतला असण्याची शक्यता आहे. परंतु तेही प्रकरण दाबण्यात आलेलं दिसतं. दोघांचेही मृत्यू अगदी नैसर्गिक आहेत असाच डॉक्टरी रिपोर्ट आहे. होम डिपार्टमध्ये तय्यबजी किंवा गावकर यांच्यापैकी कोणाला तरी गाठ आणि हे सारं प्रकरण मुळापासून शोधायला सांग. खर्चाची काही पर्वा नाही मित्रा. हा असण्याचा आणि नसण्याचा प्रश्न आहे असं दिसतंय. माझी सारी इज्जत या घडीला मी पणाला लावणार आहे. पुढचा सबंध आठवडा मी मुंबईतच असेन आणि हे रहस्य उलगडण्याचा प्रयत्न करेन. तोपर्यंत किल्ला लढवत ठेवायचं काम तुझं. मला तर ते कठीण दिसतंय. का रे बुवा? गोष्ट सरळ आहे. मी असली काही माहिती गोळा करायचा नुसता यत्न करतो आहे असा जरी संशय नानासाहेबांना आला तरी ते इथून माझी उचलबांगडी करतील. त्यापेक्षा हे काम तू सरितेवर सोपव. सरितेवर? आणि ती हे करील? तुझ्यासाठी ती काय वाटेल ते करील. अरे पण ती काय करू शकणार? एकतर ती बाई माणूस, त्यात गुर्जरांची पुतणी. लोकांच्या डोळ्यावर येण्याइतकी देखणी आणि नानासाहेबांचा नाश ती उघड्या डोळ्यानं कसा पाहू शकेल? किती झालं तरी रक्ताचं नातं आहे ते. आणि खरं सांगू बाळ, तिला या प्रकरणातून जेवढं दूर ठेवता येईल तेवढं चांगलं. कारण या आमच्या दोन एडक्यांच्या टकरीत ते सुकुमार फुल हकनाक खर्ची पडेल. तिच्यावर जरा लक्ष ठेव.
मी एवढ्या अवधीत तिच्याशी मुद्दामच संपर्क ठेवत नाही. याचं कारण तिला समजावून सांग प्लीज. आणखी हे बघ, तपासासाठी म्हणून माझा एक विश्वासू मित्र घाटपांडे, हा विजू घाटपांडेच पोलिसात आहे तो, त्याला मी मुंबईला रवाना करतोच आहे. पण लक्षात ठेव, तुझ्याशिवाय मात्र खरी माहिती त्याच्या हाती येणार नाही. तो भेटेलच तुला. तुझ्यावर माझा फार भरोसा आहे. अर्थात माझ्यासाठी भलतीच साहस मात्र करू नकोस. I will try. Good luck. The same to you. खंडाळ्याला सकाळी उल्हास पोचला तेव्हा एका अनामिक साहसानं त्याचं मन प्रफुल्लित झालं. काहीतरी अकस्मात आणि अद्भुत आपल्या आयुष्यात घडणार आहे या कल्पनेनंच तो मोहरून गेला. हवा प्रसन्न होती, आकाश निरभ्र होतं, सारी सृष्टी उन्मादित झाली होती. रस्ते पायघड्या घातल्याप्रमाणे लांब सडक पसरले होते. वृक्षांची पाने फडफडून उल्हासचे स्वागत करीत होती. तसंच पायी चालत जावं या विचारानं तो स्टेशनमधून बाहेर पडला. धुरकट गिरीशिखरांचे ते चेतोहारी रूप त्याच्या मनातल्या क्षुद्र विचारांना वेडावू लागले. कसला मुकाबला, कसली भांडणं, कसला स्वाभिमान आणि कसली प्रतिष्ठा. जीविताचा अन्वयार्थ लावणाऱ्या सर्व तत्वज्ञानाचा काथ्याकूट करून सुद्धा जे अंतिम सत्य गवसत नाही ते या खुल्या आसमानात इथं मुक्तपणानं अनुभवता येतं. खंडाळ्याला तो यापूर्वीही आला होता. खंडाळा हॉटेलही त्याला तसं अपरिचित नव्हतं. किंबहुना कितीतरी सुखद एकांताचे क्षण खंडाळा हॉटेलमधल्या त्या खोल्यांनी बंदिस्त केले होते. अर्थात त्या गोष्टी जुन्या झाल्या होत्या, पण त्यांचे रंग मात्र अजून टवटवीत होते. स्त्रीच्या प्राप्तीच्या आतुरतेला आता मर्यादा होत्या, परंतु स्त्रीच्या केवळ स्मृतीनं अजूनही चेतना जाग्या होत होत्या. त्यांचं काय? आपल्या देहाचे स्नायू आपण शिकवू तशी भाषा बोलू लागतात. या अशा निसर्गरम्य वातावरणात कुणाची आसक्ती वृद्धी पावेल, कुणाची आटून जाईल? उल्हासनं जीवितातला अर्थ अनेकदा समजून घेण्याचा यत्न केला होता, परंतु जो जो सोडवावे तो तो अधिकाधिक गुंतागुंत होणारे कोडं आहे याची त्याला कल्पना आलेली नव्हती. मात्र हे कोडं रहस्यमय, सुंदर आणि अगम्य आहे हे त्याला प्रदीर्घ अनुभवानंतर थोडं थोडं पटू लागलं होतं. विशेषतः आजच्यासारखा हा प्रसंग म्हणजे अधिकच रहस्यमय. फारशी ओळख देखील नाही अशा अज्ञात स्त्रीच्या अंतःकरणात शिरण्यासाठी सावधानता हवी. आपला तोल आपण सांभाळायला हवा. आपल्याला त्या स्त्रीत रस नाही तर तिच्या आणि गुर्जरांच्या निकटच्या नात्यामुळे आपण तिला भेटतो आहोत ही गोष्ट विसरू देता कामाची नाही. ती सुंदर आहे, उन्मादक आहे आणि पुढारलेली सुद्धा आहे. पुरुष सहवासासाठी आतुरलेल्या तिच्या मनात एक निमंत्रण आहे. त्या निमंत्रणाचा अव्हेर करणे फार कठीण असलं तरी तेही करायची मनाची तयारी हवी.
आपल्या सहवासाच्या मोबदल्यात ती आपल्याला काही विकू पाहत असेल तर तोही व्यापार आपण खुशीने आणि शितापीने केला पाहिजे. गुर्जरांच्या तालमीत तयार झालेली ही मुलगी तशी भोळी भाबडी असेल हे संभवतच नाही. कदाचित नानासाहेबांच्या भात्यातील ती एखादी अमोघ शक्तीही असण्याची शक्यता आहे. तिची प्रतीक्षा करत असताना सहजच उल्हासनं आरशात पाहिलं. अजूनही त्याने राखून ठेवल्या तारुण्याचा एक मस्त अहंकार त्याच्या डोळ्यात तरळून गेला. त्यानं आपल्या केसावरून हलकेच हात फिरवला आणि अंगाला शोभणाऱ्या त्या निळ्या शार सुटाच्या सुरकुत्या साफ करण्याचा यत्न केला. त्याच्या तेजपुंज आणि हसऱ्या चेहऱ्यावर आव्हान स्वीकारणारं एक मिस्किल हास्य चमकत होतं. सॉलोमन आत आले आणि तिला पाहून उल्हासला आपलं आश्चर्य लपवता आलं नाही. तिचे कपडे पेरून आली होती, त्यातून तिचं उन्मादक सौष्ठव ओसंडून वाहत होतं. लाल भडक जीन्समधून तिचा पोसलेला पृष्ठभाग डोळ्यात खुपत होता. अंगात तिनं तसाच गडद पिवळा ब्लाऊज घातला होता. तोही तिच्या अंगाचं आकारमान नजरेला चांगलं पटवून देत होता. केसाची अशी काही विचित्र ठेवण तिनं योजली होती की त्यामुळं तिच्यावरचं लक्ष दूर करणं अशक्यच व्हावं. तिच्या साऱ्या रूपात, प्रसाधनात आणि वेशभूषेत इतका उघड उघड भडकपणा होता की क्षणभर आपण इथं का आलोत याचाच उल्हासला विसर पडला. ती आली. पाठ न वळवताच तिनं आपल्या मागचं दार बंद केलं. गुडघ्यात किंचित वाकत तिनं उल्हासला संपूर्ण निहाळून घेतलं. तिला हवी असणारी लकेर त्याच्या डोळ्यात भेटताच ती चटकन पुढे झाली आणि त्याच्या गळ्यात हात टाकून तिनं त्याचं चुंबन घेतलं. चुंबनाचा नाजूकपणा त्यात कुठेच नव्हता. एखाद्या जंगली भुकेल्या श्वापदानं दीर्घकाळ न्याहाळून ठेवलेली शिकार नजरेच्या टप्प्यात आली म्हणजे जशी उसळून उडी घ्यावी तसाच उग्र आक्रमक आविष्कार तिच्या मिठीत आणि चुंबनात उल्हासला आढळला. तिच्या वक्षांचा भार तिनं हेतू पुरस्सर त्याच्या अंगावर लोटला होता. त्या स्पर्शाच्या जाणीवेने संयमाचे, विवेकाचे बंधारे तुटत आले होते. पण उल्हास तरीही सावध होता. गैरसावध राहून त्याला भागण्याजोगं नव्हतं. स्त्रीच्या पुष्टांगाने बावचाळण्याचं त्याचं वय ओसरलं होतं असं नव्हे, पण स्त्रीचं गूढ रम्य मन त्याला चांगलं परिचित होतं. या भेटीत आपल्याला काही साधायचं आहे याचा त्याला विसर पडला नव्हता. त्यासाठी आवश्यक असेल तर वाटेल ते करायची त्याची तयारी होती. पण या मोहात गोता खाऊन भ्रमचित्त व्हायला मात्र तो तयार नव्हता. आपल्या स्पर्शाच्या चंदनानं तिच्या कामाग्नीला त्यानं थंड करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्या सराईत पावित्र्याला दाद मिळताच त्याला हव्या त्या संभाषणाकडे त्यानं मोर्चा वळवला. अशा एका पुष्टांगीच्या इतक्या निकट राहून पेटून न घेणं हा खरोखर मुश्किलीचा मामला होता. त्यात अधूनमधून सॉलोमन त्याला चेतवण्याचा यत्न करी, नवनव्या सुखद स्पर्शाच्या जागा उघड करी, तरी पण संभाषणाचा धागा न सोडता उल्हास तिला बोलकी करीत होता.
तुला गुर्जरांची भीती का वाटते? का कुणास ठाऊक, पण भीती वाटते खरी, आणि ती आज नाही, अगदी अगदी लहानपणापासून वाटते आहे. मी इथं शाळा सोडून कायमची राहायला येई तोपर्यंत त्यांची माझी गाठ फारशी पडत नसे, परंतु जेव्हा जेव्हा ती पडे तेव्हा तेव्हा मला त्यांच्या डोळ्यात संशय आणि कावेबाजपणा दिसे. माझ्यावर त्यांचा चुहू बाजूने पहारा असतो. आज मी इतक्या शिताफीनं त्यांना चुकवून इथं आले की ते माझ्या बुद्धीचं कौतुकच करतील. तुमच्यासारखा माणूस काय पवित्रे घेईल ह्याची ते अगोदरच कल्पना करतात, आणि म्हणून मला भीती आहे की तुम्ही इथं आलात आणि मला भेटलात हे त्यांना आज ना उद्या कळण्याची शक्यता आहे. तुम्हाला सांगू, मी तुम्हाला भेटले हे जर त्यांना कळलं तर ते आकाश पाताळ एक करतील. माझ्यावर त्यांचा असा पहारा का आहे हे मात्र मला कळू शकलेलं नाही. माझ्यात असं काय रहस्य दडलं आहे देव जाणे. तुझ्या आईची तुला आठवण आहे? नाही हो, मी तेव्हा फार लहान होते, वर्षा 2 वर्षांची असेन कदाचित. बाबा तर आधीच वारले होते. कुणी माझे काका आहेत असं मला अंधुकसं आठवतंय, कारण केव्हा तरी मी 7-8 वर्षांची असताना मला भेटण्यासाठी म्हणून मी मुंबईला सुट्टीत आले असताना ते घरी आले होते. नानासाहेबांचं आणि त्यांचं खूप कडाक्याचं काहीतरी भांडण झालं. त्यानंतर मात्र ते पुन्हा कधी दिसले नाहीत किंवा त्यांचा ठाव ठिकाणा काही कळला नाही. तुला त्या संभाषणातलं काही आठवतंय का? तसं विशेष काही आठवत नाही, तरी पण काहीतरी आईवरनं बोलणं चाललं होतं. तुझ्या आईचा एखादा फोटो आहे का? आहे, पण तो मी आणला नाही. जो आहे तो सुद्धा नानासाहेबांच्या ड्रॉवरमधून मी चोरून घेतला आहे. नानासाहेबांच्या ते लक्षात आले की नाही कुणास माहीत, पण नसावं. परंतु ती माझी आईच आहे याची मात्र मी खात्री करून घेतली आहे. 20-22 वर्षांपूर्वीपासून इस्माईल नावाचा एक ड्रायव्हर आमच्याकडे कामाला आहे. मी अगदी सहजगत्या त्याला तो फोटो दिसेल असा एकदा ठेवला होता. त्यानं एकदम आश्चर्याचा उद्गार काढला आणि तो ओरडला, हा फोटो तुझ्याकडे कसा आला? मी अर्थातच म्हणाले, मला रे काय माहीत. तेव्हा तो हलकेच म्हणाला, हा तुमच्या आईचा फोटो आहे. मी एकदम सर्द झाले. तुझा जन्म कुठे झाला? कुठं म्हणजे? मुंबईत. कुठल्या हॉस्पिटलमध्ये? भरूच्या नर्सिंग होम. कुलाब्याचं?
हे तुला कसं माहीत? शाळेतल्या रेकॉर्डला हवं होतं तेव्हा नानासाहेबांनी पाठवलं होतं. ते असो, तुझी आई दिसायला कशी होती? का, चांगलीच होती. किती चांगली? तुझ्या एवढी? म्हणजे मी चांगली आहे? उल्हास हसला. त्या प्रश्नाचं उत्तर द्यायची वास्तविक त्याची इच्छा नव्हती. समोर मूर्तिमंत लावण्य बसलं होतं. अर्थात ही गोष्ट खरी की उत्तम वस्त्र, भूषणं, प्रसाधनं यामुळं हे सौंदर्य डोळ्यात जास्त भरत होतं. तिची आई एक सामान्य नोकराची बायको होती आणि आपलं रूप किती आक्रमक असेल याची तिला कल्पना असेलच असं नव्हतं. तो म्हणाला, तू सुंदर आहेस किंवा नाही हा प्रश्नच संभवतच नाही, पण हे सुंदर सौंदर्य ज्या खणीत निर्माण झालं ती किती देखणी असेल याची मला कल्पनाही करवत नाही. म्हणून विचारलं, तुझी आई कशी होती? सुंदर होती, फार सुंदर होती. निदान त्या फोटोत तरी तशी ती दिसते. तिच्या डोळ्यात कसला तरी अभूतपूर्व आनंद आहे. त्याचं कारण अर्थात आज कळण्यासारखं नाही, परंतु ज्याने कोणी त्या आनंदात तिला पाहिली असेल तो मात्र तिला विसरू शकणार नाही. तुझ्या आईचा फोटो गुर्जरांच्या ड्रॉवरमध्ये कसा आला हा प्रश्न तुला कधी नाही पडला? आश्चर्य तर वाटलंच होतं, पण मी विचार केला माझे वडील आणि आई गुर्जरांचे इमानी नोकर असतील आणि या वृक्ष माणसाच्या अंतकरणावर त्यांच्या इमानाचा काही ना काहीतरी परिणाम झाला असेल. पण मग केवळ तुझ्या आईचाच फोटो कसा त्यांच्याजवळ? का वडिलांचाही असेल, मला पाहायला मिळाला नाही इतकंच. तुझे वडील गुर्जरांकडे कोणते काम करीत होते? खरं सांगू, त्याबद्दल मला काही एक माहिती नाही. जी चार दोन पुराणी नोकर मंडळी आमच्या ऑफिसमध्ये किंवा नानासाहेबांच्या नोकरीत आहेत त्यापैकी कुणालाच काही माहीत नसावं, कारण माझ्याशी वागताना आपण एका जुन्या सहकार्याच्या मुलीशी बोलतो आहोत अशी पुसटसुद्धा शंका त्यांच्या बोलण्यातून येत नाही. येऊन जाऊन इस्माईल काहीसं सांगू शकला असता असं मला वाटलं, म्हणून मी त्याला दोन चार वेळा छेडलं, परंतु तो घुम्म बसायचा. किंबहुना त्या फोटोची ओळख आपण पटवली यातच काहीतरी चुकलं असावं अशी एक अपराधी जाणीव त्याच्या चेहऱ्यावर तरळली. महिन्याभराच्या अवधीत आमच्या शिलाँग येथल्या ऑफिसमध्ये त्याची बदली झाली.
अजून तो तिथेच आहे का? हो, बहुधा असावा. त्याचा पत्ता तुला काढता येईल का? हा प्रश्न तुम्ही विचाराल म्हणून मोठ्या शितापीनं मी तो आधीच मिळवून आणलाय. नानासाहेब तुझ्याशी कसे वागतात? फार चांगले वागतात. वास्तविक मी त्यांच्याबद्दल काहीच तक्रार करण्याचं कारण नाही, पण तरीही ते मला आवडत नाहीत एवढं मात्र खरं. त्यांचं वागणं, त्यांचे व्यवहार यामध्ये मला जो एक अहंकारी कावेबाजपणा दिसतो ना, त्यामुळं मला ते अजिबात आवडत नाहीत. माझ्यासाठी त्यांनी एवढा खर्च का केला? माझ्या शिक्षणाच्या मानाने ते एवढा पगार मला का देतात? साऱ्या ऑफिसमध्ये माझी किंमत राहावी यासाठी ते विशेष दक्ष का असतात? हे अर्थातच अनाकलनीय आहे. कदाचित त्यांच्या त्या रखरखीत जीवनात माझ्याबद्दलची काळजी हे एक ओयासिस वाटतं. नानासाहेबांचं अंतःकरण समजणं ही गोष्ट महाकठीण आहे. माझ्या जीवनात खाजगी असं त्यांनी काही उरूच दिलं नाही. आमच्या ऑफिसच्या गोडाऊनच्या वरच्या भागात त्यांनी मला राहायला जागा दिली. माझी राहायची जागा पाहाल तर तुम्ही थक्क व्हाल. एखाद्या संस्थानिकासारखी अत्यंत मूल्यवान फर्निचरनी ती जागा फर्निश केली आहे. पैशांनी जी जी सुखं मिळवता येतील ती ती सारी सुखं माझ्यासाठी हजर आहेत तिथं. मात्र मला एकटं असं फारसं जीवन नाही. ऑफिसातला कुणीतरी विश्वासू प्रौढसा पहारेकरी, पहारेकरीच म्हणायचं त्याला, बरोबर असल्याशिवाय मी सहसा कुठं बाहेर जाऊ शकत नाही. तसे मी तुरुंगात नाही, परंतु तुरुंगात असल्यासारखाच भास मात्र मला सारखा होत असतो. जणू कोणी एखादा गुप्तचर पाठलाग करत आहे अशी मला सारखी जाणीव असते. चार दोनदा मी एकटीनं काही कार्यक्रम करायचा प्रयत्न केला, परंतु मला आढळून आलं की आमचे मॅनेजर पाध्ये किंवा पर्सनल डिपार्टमेंटचे मांडके असं कोणी ना कोणीतरी अकस्मात सहजगत्या तिथं हजर असत. अर्थात मग मी तो नाद सोडूनच दिला, कारण मी काय करावं असा जर माझ्यावर निर्बंध नव्हता तर मग कुणाचं तरी लक्ष माझ्यावर असलं तर काय बिघडलं? कदाचित असंही असेल की अशा जबाबदारीच्या जागेवर काम करणारी माणसं नेहमीच आपल्या नजरेच्या टप्प्यात ठेवण्याची प्रथा असेल गुर्जर इंडस्ट्रीची. नानासाहेबांचं व तुझं कधी खाजगी संभाषण होतं का? कधीच नाही, कधीच नाही. कमीत कमी शब्दात आणि कमीत कमी वेळात काम करण्याची त्यांची पद्धत आहे. मला काही हवं असेल तरीही मी ते त्यांच्याकडे मागायचं नाही असा शिरस्ता आहे. जे काय लागेल ते मी पाध्यांच्या कानावर घालायचं.
गमतीची गोष्ट अशी की एवढ्या या प्रचंड कारखान्याच्या व्यापातली कोणतीही गोष्ट माझ्या हातून गेल्याशिवाय मात्र होत नाही. कित्येक वेळा पाध्यांसारख्या माणसाला माझी मनधरणी करावी लागते. गेल्या 4-5 वर्षात पहिले काही दिवस सोडले तर रविवारशिवाय मी कोणतीही सुट्टी घेतलेली नाही. मीच काय, पण ऑफिसातली 15-20 माणसं तरी तशाच घाण्याच्या बैलासारखी या वृक्ष दगडी माणसाच्या लहरीच्या तालावर नाचत असतात. यापैकी प्रत्येकाला हा बंदीखाना आवडत असेलच असं नाही. तरी पण कोणी भीतीने, कोणी लालचीने, कोणी आगतिकतेने असाच आयुष्यक्रम काढला असला पाहिजे. आजपर्यंत नानासाहेबांशी उलटून वागणारा कोणीसुद्धा माणूस निर्माण झाला नाही. झाले तर एक का अनेक. नानासाहेबांच्या शक्तीचा अदमास न घेता त्यांच्यावर डाव उलटवण्याचा यत्न पुष्कळाने केला, पण ते सारे खुळे पराभूत झाले. नानासाहेब युद्धाची पुरी तयारी झाल्याशिवाय किंवा शत्रूच्या मर्मस्थलाशी परिचय करून घेतल्याशिवाय युद्धाला कधीच उभे राहत नाहीत. मग माझ्याबद्दल नानासाहेबांना काय माहीत आहे? माहिती? अहो, तुम्हाला माहीत नसतील एवढ्या तुमच्या आयुष्यातील तपशीलवार गोष्टी त्यांना माहीत आहेत. खरं सांगू, तुमच्या आणि सरितेच्या प्रेम प्रकरणाची हकीकत सुद्धा अगदी फोटो सकट पुष्कळ दिवस मला ज्ञात आहे. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.